तर पंढरपुरात अखिल भारतीय होलार समाजानं मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवला. ताफ्यासमोर होलार समाजाची घोषणाबाजी पाहायला मिळाली आहे. आर्थिक विकास महामंडळासाठी होलार समाज आक्रमक झाला. शहरातील प्रबोधनकार ठाकरे चौकात मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्यात आला. अखिल भारतीय होलार समाजानं हा ताफा अडवलेला होता. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर होलार समाजानं घोषणाबाजीही केली. तर पहाटेची ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर होलार समाजानं घोषणाबाजी सुरू केली. आर्थिक विकास महामंडळासाठी हा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळाला. पंढरपुरात शासकीय महापूजेसाठी स्वतः मुख्यमंत्री येत असताना हा ताफा अडवण्यात आला. मुख्यमंत्री या गाडीमध्ये बसलेले असतानाच हा ताफा इथे जमा झाला, घोषणाबाजी झाली. मुख्यमंत्र्यांनी गाडी थांबवून नेमकं त्या लोकांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं, त्यांच्याशी बातचीत केली आणि त्यानंतर ताफा पुढे निघून गेला.